shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीं सूर्याय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांती आहे आणि भरपूर दिवसानंतर एक दुर्मिळ आणि महत्त्वपूर्ण योग आला आहे. या दिवशी षटतिला एकादशी आहे. मग मकर संक्रांतीची सुगड पूजा विधिवत कशी करावी? एकादशी आहे तर पूजा कशी करायची? कोणते स्तोत्र मंत्र या दिवशी पठण करावेत? तसंच पितरांच्या शांतीसाठी तीळ हवन कसं करावं? तसेच मकर संक्रांत कशावर आली आहे म्हणजेच संक्रांतीचं पुण्यफळ देखील आपण श्रवण करणार आहोत. अशी सर्व माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा. ओम ह्रीं सूर्याय नमः नक्की लिहा. संक्रांतीची पूजा कशी करावी? 14 जानेवारी 2026 रोजी सकाळी आपण लवकर उठा. तिळाचं ओटणं मिळालं अवश्य लावा. पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करा. नेहमीप्रमाणे देवघरातील देवांना स्नान घालायचं, आपली देवपूजा करून घ्या. यानंतर या दिवशी महत्त्वाचं सूर्याला अर्घ्य द्यायचं, म्हणजेच तीळ मिश्रित पाणी सूर्याला अर्पण करायचं. सूर्यनारायणाचं दर्शन घ्या. ओम ह्रीं सूर्याय नमः हा मंत्र मनातल्या मनात म्हणायचा. भगवान सूर्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची. त्यानंतर आपल्या घरात आल्यानंतर चौरंग ठेवा. चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. ही पूजा आपण सकाळी करू शकता, जसा वेळ मिळेल तसं दुपारी देखील आपण ही पूजा करू शकता. संक्रांतीचा पुण्यकाळ या दिवशी आहे दुपारी 3:06 संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत, म्हणजे साधारण 6:30 वाजेपर्यंत. या काळात जरी आपण पूजा केली तरी चालेल. शक्यतो सकाळी पूजा करण्याचा प्रयत्न करा. चौरंगावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं. शुद्ध तुपाचा नेहमीप्रमाणे दिवा लावून घ्या. दिव्याला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. त्यानंतर नेहमीप्रमाणे गणपती पूजा. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची. या मूर्तीला शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं. ओम श्री महागणपतये नमः. स्नानं समर्पयामी. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवा. त्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आपल्या उजव्या हाताला. गणपती बाप्पाला गंध लावावं, अक्षता फुले अर्पण करावीत. ओम श्री महागणपतये नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. गणपती पूजा झाल्यानंतर एकादशी आहे म्हणून देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती तामणात घ्यायची. या मूर्तीला शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालावं. आपल्याला शक्य झाल्यास पुरुष सूक्त एक वेळा पठण करून भगवान विष्णूंना अभिषेक करा. म्हणजेच पुरुष सूक्ताचं पठण करा किंवा श्रवण करा. आपल्या चॅनलवर आहे, आपण मोबाईलवर लावून दिला आणि सोबत भगवान विष्णूंना शुद्ध जलानं जर स्नान घातलं, अशा पद्धतीनं अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि गणपती बाप्पाच्या शेजारी थोडेसे तांदूळ ठेवावेत, अक्षता ठेवाव्यात. त्यावरती भगवान विष्णूंची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती स्थापित करा. आपल्याकडे जर मूर्ती नसेल आपण सुपारी घेऊ शकता. भगवान विष्णूंना गंध लावावं, अक्षता व्हाव्यात, फुलं अर्पण करावी. ओम श्री विष्णवे नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आता संक्रांतीसाठी आपण जे 5 सुगड आणले असतील या सुगडांची पूजा आपल्याला करायची असते. सुगड स्वच्छ करून घ्या पाण्यानं. त्यानंतर त्यावरती खालून वर कुंकवानं आणि हळदीनं 5 रेषा काढायच्या. चौरंगावरती 5 ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवावेत, म्हणजेच अक्षता ठेवायच्या आसन म्हणून. त्यावरती हे सुगड ठेवून द्यायचे. प्रत्येक सुगडामध्ये तिळगुळ ठेवावेत. गव्हाच्या ओंब्या, ऊस, ज्वारी, हरभरा, बिब्याची फुलं, बोरं या ऋतूमध्ये जे धान्य पिकतं ते धान्य या सुगडामध्ये ठेवून त्याचं पूजन संक्रांतीला करणं महत्त्वाचं मानलं जातं. असं केल्यानं आपल्या घरात वर्षभर धनधान्याची समृद्धी राहते. अशा रीतीनं प्रत्येक सुगडामध्ये हे सर्व धान्य ठेवल्यानंतर प्रत्येक सुगडाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. धूप दीप नैवेद्य म्हणजेच अगरबत्तीनं संपूर्ण पूजेला ओवाळायचं. त्यानंतर दीपानं म्हणजेच दिव्यानं ओवाळायचं आणि नैवेद्य दाखवायचा. ओम ह्रीं सूर्याय नमः धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. आता एकादशी आहे, बऱ्याच जणांना संभ्रम आहे की या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा. जर आपण एकादशीचा उपवास करणार असाल तर आपण फक्त तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. सोबत आपण उपवासाचे पदार्थ किंवा फळांचा नैवेद्य दाखवा. आणि जर आपण उपवास करणार नसाल तर आपण तिळगुळासोबत पंचपक्वान्न म्हणजेच गोड पदार्थ, पुरणपोळी किंवा तिळगुळाची पोळी, इतर पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्य दाखवल्यानंतर नैवेद्याशेजारी जोड पानावरती एक नाणं, एक सुपारी, हळकुंड, एक बदाम ठेवावा, म्हणजेच विडा ठेवायचा. अशा पद्धतीनं आपण पूजा करून घ्यायची. त्यानंतर वानवसा करायचा. आपल्याकडे जी पद्धत असेल, एक जे सुगड असतं ते आपल्या देवापुढं ठेवायचं, दुसरं तुळशीपुढं ठेवायचं, तुळशीची पूजा करायची आणि त्यानंतर सव्वासनीला वानवसा करावा. बरेच जण सव्वासनं भोजन या दिवशी करतात, तर सव्वासनं भोजन करताना देखील आपण उपवास करणार असाल तर उपवासाचे पदार्थ द्यावेत आणि उपवास जर नसेल नेहमीप्रमाणे गोड पदार्थांचं जेवण द्यावं. आता या दिवशी तिळाचा 6 प्रकारे जर उपयोग आपण केला तर सर्व पापांचा नाश होतो. ते म्हणजे तीळ मिश्रित पाण्यानं स्नान करणं, तिळाचं उटणं लावून आंघोळ करणं, तीळ होम हवन करणं, त्यानंतर तीळ आपण जे खातो तीळ भक्षण म्हणतात ते तिळाचं दान करणं आणि तीळ तर्पण करणं. अशा 6 प्रकारे तिळाचा उपयोग संक्रांतीच्या पुण्यकाळात म्हणजेच 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत 6:30 वाजेपर्यंत या पुण्यकाळामध्ये आपण तिळाचा 6 प्रकारे उपयोग करावा, ज्यामुळं आपल्या जीवनातील सर्व पापांचा नाश होईल, आपली अडलेली कामं सिद्ध होतील. यासाठी आपण एक उपाय करायचा, या दिवशी तीळ हवन आपण करायचं आहे. आता आपण बघूया तीळ हवन कसं करायचं.
हवनासाठी आपल्याला साहित्य लागेल होमकुंड किंवा हवनकुंड, नसेल मातीची कुंडी देखील चालेल. हवनकुंड प्रज्वलित करण्यासाठी शेणाची गौरी किंवा समिधा चालतील, नारळाच्या शेंड्या चालतील. हवनकुंडात आहुती देण्यासाठी थोडंसं शुद्ध तूप आणि काळे तीळ आपल्याला लागतील. हवनकुंड ज्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचं असेल शक्यतो पूर्व पश्चिम या दिशेला हवनकुंड प्रज्वलित करावा. प्रथम ज्या ठिकाणी आपल्याला हवनकुंड ठेवायचा असेल, प्रज्वलित करायचा असेल, त्या जमिनीची जागेची पूजा करायची. तिथं हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री वास्तुदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. हवनकुंड त्यावरती ठेवून द्यायचं. हवनकुंडाची देखील हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. यानंतर नारळाची शेंडी, गौरी आणि घरातील दिव्याचा अग्नी घेऊन हवनकुंड प्रज्वलित करायचा. ओम श्री अग्निदेवताय नमः. अशा पद्धतीनं हवनकुंड प्रज्वलित करून घ्यायचा. आता आपल्याला एकूण 4 मंत्रांनी हवन करायचं आहे. पहिला मंत्र ओम गणगणपतये नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना 11 वेळा शुद्ध तूप आपण हवनकुंडामध्ये अर्पण करावं. ओम गणगणपतये नमः स्वाहा. शुद्ध तूप अर्पण करा. ओम गणगणपतये नमः स्वाहा. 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 दुसरा मंत्र shri swami samarth नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना 11 वेळा शुद्ध तुपाची आहुती द्या. shri swami samarth नमः स्वाहा. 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 तिसरा मंत्र भगवान सूर्याचा मंत्र ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना काळे तीळ आपण हवनकुंडात अर्पण करायचे. ओम ह्रीं सूर्याय नमः स्वाहा. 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 चौथा मंत्र भगवान विष्णूंचा मंत्र ओम श्री विष्णवे नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची आहुती द्यायची. ओम श्री विष्णवे नमः स्वाहा. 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 अशा पद्धतीनं मंत्रोक्त आहुती दिल्यानंतर हवन झाल्यानंतर हवनकुंड आपोआप शांत होऊन द्यायचा, विझवायचा नाही.
हवनकुंड शांत झाल्यानंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी आपण हवनकुंडाची जी रक्षा असते ती आपल्या घराच्या आजूबाजूला पसरून टाकून द्या. तीळ हवन केल्यानं आपले पितर संतुष्ट होतात, आपल्या कामातील जे अडथळे असतील ते दूर होतील, आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होईल. आता आपण संक्रांतीचं पुण्यफळ श्रवण करूया. मकर संक्रांत कशावर आहे? सर्वात महत्त्वाचं, मकर संक्रांती अतिशय शुभ आहे, पवित्र आहे. या दिवशी आपण शक्य झाल्यास पिवळं आणि काळं वस्त्र परिधान करू नका. संक्रांतीचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिनं पिवळं वस्त्र परिधान केलं आहे. हातामध्ये तिच्या गदा आहे, केशराचा टिळा तिनं लावला आहे. वयाने ती कुमारी आहे. तिच्या हातामध्ये जाईचं फूल आहे. ती पायस भक्षण करीत आहे. संक्रांती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. ती वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे म्हणजे 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत. या दरम्यान आपण झाडे तोडू नका, गवत तोडू नका. त्यानंतर आपण आपल्याकडे जर गाई म्हशी असतील, गाईची धार या काळामध्ये काढू नका. संध्याकाळी 6:30 वाजेनंतर गाईची धार काढावी. ब्रह्मचर्य पाळावं, मांसाहार करू नका. तामसी कृत्य थोडक्यात या काळात करायचे नाहीत. या काळात दात घासू नका. ही आपली सनातन संस्कृती आहे, हिचं पालन आपण प्रत्येकानं करावं. यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही. मग संक्रांतीच्या पुण्यकाळात किंवा दिवसभर सकाळी संध्याकाळी आपण काय करायचं, तर आपण भगवान सूर्याचा मंत्र ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करा. कमीत कमी एक माळ पठण करा. shri swami samarth या मंत्राचं एक माळ पठण करा. आदित्य हृदय स्तोत्र एक वेळा पठण करावं. एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय एक माळ पठण करावा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र एक वेळा पठण करा. पुरुष सुक्ताचं पठण करा. आणि एकादशीचा उपवास जरी असला तरी आपण तिळगुळाचं सेवन करू शकता. तर माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. या पद्धतीनं आपण तीळ हवन करणार आहात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या शंका मला विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.